प्रीपेड मीटर बसवण्यावर बंदी टाकण्यात आलेली आहे. आपण प्रीपेड मीटर बसवत नाही आहोत. या ठिकाणी खरं म्हणजे आपण असा निर्णय केला की जे इलेक्ट्रॉनिक मीटर आहेत हे सगळेच्या सगळे सिस्टीम मीटर हे बसवण्यात येतील.
अंबाजोगाई शहरात गेल्या काही दिवसांपासून एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय चर्चेत आहे आणि तो म्हणजे Kimbale कंपनीचे स्मार्ट मीटर नागरिकांच्या घरांवर लावण्याची प्रक्रिया. ही प्रक्रिया इतक्या गुपचूपपणे आणि लोकांच्या संमतीशिवाय राबवली गेली की आज शहरातील हजारो नागरिक संभ्रम, भीती आणि संतापाच्या वातावरणात जगत आहेत. अंबाजोगाई शहरात आतापर्यंत जवळपास बारा हजार Kimbale स्मार्ट मीटर लावण्यात आले आहेत. विशेष म्हणजे हे मीटर ना नागरिकांची परवानगी घेऊन, ना कुठलाही स्पष्ट शासकीय आदेश दाखवून थेट घरांवर बसवले गेले आहेत. अनेक ठिकाणी नागरिकांना समजण्याच्या आधीच त्यांच्या घराबाहेर हे मीटर बसवले गेले. या पार्श्वभूमीवर शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी आणि त्यांच्या शिष्यमंडळाने महावितरणच्या कार्यालयावर धडक देत स्मार्ट मीटर बसवणे तात्काळ थांबवा अशा आशयाचे निवेदन अधिकाऱ्यांना दिले. त्यांच्या मते हा प्रकार केवळ चुकीचा नाही, तर सामान्य जनतेच्या विश्वासाला तडा देणारा आहे. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः विधानसभेत जाहीरपणे सांगितलं होतं, सामान्य ग्राहकांच्या घरांवर प्रीपेड स्मार्ट मीटर बसवले जाणार नाहीत, सरकारने त्यावर बंदी घातली आहे, त्याऐवजी इलेक्ट्रॉनिक मीटर लावले जातील असेही स्पष्ट करण्यात आले होते. पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती उलट आहे. Kimbale कंपनीचे हे मीटर केवळ स्मार्ट नाहीत, तर त्यामध्ये प्रीपेड स्वरूपातील यंत्रणा आधीपासूनच उपलब्ध आहे. सध्या हे मीटर पोस्टपेड स्वरूपात चालू असले तरी भविष्यात कोणत्याही क्षणी त्यांना प्रीपेडमध्ये रूपांतरित करता येऊ शकते, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. याचा थेट अर्थ असा, जर ग्राहकाने आधी पैसे भरले नाहीत तर त्याची वीज थेट कट होऊ शकते, कोणतीही पूर्वसूचना न देता. यामुळे ज्येष्ठ नागरिक, अल्पसधन लोक आणि ग्रामीण भागातील सामान्य माणूस अधिकच भयभीत झाला आहे. त्यात भर म्हणजे या मीटरचा सर्व तांत्रिक डेटा आणि नियंत्रण N C C L T D आणि Kimbale यांसारख्या खाजगी कंपन्यांच्या ताब्यात असतो. म्हणजेच आपल्या वीजवापराची माहिती, रिचार्जची वेळ, टायमिंग, वापराची सवय हे सगळं खाजगी कंपन्यांच्या हातात जातंय. ही बाब ग्राहकाच्या निजता, हक्क आणि आर्थिक सुरक्षिततेवर थेट घाला घालणारी आहे. या सगळ्या प्रकारात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे सरकार एक सांगतंय आणि महावितरण दुसरंच करतंय. जर फडणवीस म्हणतात की बंदी आहे, तर महावितरणनं तेहतीसशे कोटींचा करार N C C L T D कंपनीसोबत कसा केला? आणि जर आमचं सरकार आमच्याच बाजूला आहे, तर मग आमच्याच संमतीशिवाय हे मीटर का लावले जात आहेत? हे सगळे प्रश्न अंबाजोगाईपासून संभाजीनगरपर्यंत प्रत्येक घरात आता विचारले जात आहेत. शहरात चर्चा आहे ही फक्त सुरुवात आहे. उद्या या मीटरमुळे सामान्य नागरिकांच्या हातून वीज वापराचा नियंत्रणच निघून जाईल आणि खाजगी कंपन्यांच्या हाती सत्ता जाईल. आता सरकारने उत्तर द्यावंच लागेल, हे मीटर कोणाच्या परवानगीने लावले जात आहेत आणि जर त्यावर बंदी आहे तर ती फक्त बोलण्यासाठीच का?
अंबाजोगाई शहरात गेल्या अनेक दिवसापासून सतत लाईट जाणे, लाईट नसल्यामुळं अंबाजोगाई शहरातील नागरिकांना खूप मोठा त्रास होतो आणि त्याचबरोबर एकीकडं व्यवस्थितपणे विजेचा पुरवठा नाही आणि दुसऱ्या बाजूला एक स्मार्ट मीटर बसून प्रीपेड मीटरमध्ये त्याला पुढच्या काळामध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी एम एस सी बीच्या माध्यमातून चाललेला आहे. आम्ही एम एस सी बीला आज निवेदन दिलं की ते जे स्मार्ट मीटर आहेत ते बसू नयेत, स्मार्ट मीटरबद्दलची माहिती ग्राहकांना द्यावी, त्याच्याबद्दलचा जो संभ्रम आहे तो दूर करावा आणि प्रीपेड मीटर बसू नये अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी केली. आणि ज्या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत होत नाही, दिवसातून पाच पाच सहा सहा वेळेस लाईट जाते, तो वीज पुरवठा कायम म्हणजे सल सतत मिळावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी इंजिनियरनी ते कबूल केले की यापुढं ते लाईट कमीत कमी वेळेत जाईल आणि स्मार्ट मीटर बसवण्याचं थांबवण्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.